मंचावर उपस्थित मंत्री दर्जा प्राप्त आमदार आमचे बंधू आदरणीय हेमंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार विक्रमजी काळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवाचे प्रदेश अध्यक्ष प्रशांतजी कदम, मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना याचे सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व समाजाचे मान्यवर नेते, आमच्या सर्व भगिनी, उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी, आया भगिनी, तरुण मित्र आणि पत्रकार बांधवांनो, उद्या होणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीत घड्याळीच्या समोरचं बटन दाबून आपण मला आशीर्वाद द्यावेत ही विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांचं अमरावतीवरनं विमान उडालं नाही, त्या कारणाने अजितदादा येऊ शकले नाही. परंतु आमच्या मान्यवरांच्या जवळ ज्या भावना दादांनी व्यक्त केल्या, अतिशय दादांना वाईट वाटलं आणि ते बाय रोड येण्याचा पण प्रयत्न केला, पण बाय रोड आल्यावर सुद्धा साडे दहाच्या पूर्वी आदरणीय दादा इथं पोहोचू शकत नव्हते, म्हणून दादांना लाईव्ह बोलावं लागलं आणि आपल्या समोर दादांचं या ठिकाणी मार्गदर्शन झालं. काळेसाहेब बोलले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ बोलले, अनेक मान्यवरांची या ठिकाणी भाषणं झाली. चित्ररेखाताई बोलल्या, चित्राताई बोलल्या, प्रणिताताई बोलल्या.
आणि या सर्व मान्यवरांनी मला आशीर्वाद देण्याची आपल्याकडे विनंती केली आणि मला खात्री आहे की उद्या होणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीत माझं आतापर्यंतचं रेकॉर्ड तुम्ही तोडल्याशिवाय राहणार नाही. एकोणीसशे चौदाच्या निवडणुकीत दोन चौदाच्या निवडणुकीत मी या ठिकाणी बावन्न हजार मतांनी विजयी झालो होतो. पहिल्या निवडणुकीमध्ये साधारणतः आठ हजार मतांनी पराभूत झालो होतो. आता हेमंत पाटील साहेबांनी सचिन भाऊंनी जो उल्लेख केला, जे या तालुक्याला आजपर्यंत मिळालं नाही ते जर पाहिजेत असेल तर बावन्न हजाराचे रेकॉर्ड तुम्हाला तोडावं लागणार आहे. आणि ही संख्या बघितली, ज्या दिवशी मी उमेदवारी दाखल केली त्याही दिवशी नांदेड जिल्ह्यातली सगळ्यात मोठी रॅली आपल्या लोहा कंधार मतदारसंघामधून निघाली. आजही आपण एवढं दादांना ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने आलो, याचाच अर्थ आपलं सर्वांचं माझ्यावर प्रेम आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हेमंत भाऊ आता फार वाईट सवय लागल्या, सभेला पैसे देऊन माणसं आणायची सवय नांदेड जिल्ह्यामध्ये काही मंडळींनी सुरू केली. पण माझ्या आतापर्यंतच्या इतिहासात, माझ्या आतापर्यंतच्या राजकीय जीवनात मी सभेला येताना कोणाला एक रुपया दिला नाही, मला कोणी एक रुपया मागितला नाही, ते मी माझं स्वतःच भाग्य. आणि आपण माझ्यावर एवढं प्रेम करता, त्या प्रेमाची उतराई निश्चित कामाच्या मार्फत मी केल्याशिवाय राहणार. अनेक कामाचा उल्लेख अनेकांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला, जगज्योती महात्मा बसवेश्वरांचा पुतळा बसवला, जी जी कामं केली त्याचा उल्लेख प्रत्येकाने आपापल्या भाषणामध्ये केलेला आहे. पण मी आणि हेमंत पाटील मागचे पाच वर्ष खासदार होतो. नांदेड जिल्ह्यामध्ये रेल्वेचा विकास झाला पाहिजे ही सातत्यानं भूमिका मांडत असताना नांदेड देगलूर बिदर रेल्वे मार्गाला मंजुरी करून घेण्याचं काम प्रताप पाटील चिखलीकर आणि हेमंत पाटील अनेक खासदारांच्या सहकार्याने आम्ही केलं. त्यावेळेस आमचे कर्नाटकचे मंत्री भागवतजी खुबासाहेब हे आमच्या सोबत होते, म्हणून तो रेल्वे मार्ग मंजूर झाला. त्यानंतरच्या काळामध्ये नांदेड लोहा अहमदपूर लातूर हा रेल्वे मार्ग मंजूर झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि माननीय अश्विनी वैष्णवजी रेल्वे मंत्री यांनी आम्ही खासदार असताना पत्र काढलं की यापुढे या मार्गाचा सर्वे होणार नाही, अंतिम सर्वे झाला पाहिजे आणि काम सुरू झालं पाहिजे, भूमिका मांडली. नम्रपणानं सांगतो, गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी रेल्वेच्या कामाचं सर्वेचं काम निश्चितपणानं सुरू झालेलं आहे आणि मला वाटते की सुनेगावला मोजणी देखील आलेली आहे आणि प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली.
कामं खूप आहेत. लिंबोटी धरणाचं काम केलं. दोन हजार चारला आपण मला अपक्ष आमदार म्हणून निवडून दिला, त्यानंतर लिंबोटी धरण केलं. मी आजही कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबांचे कधी ऋण विसरू शकत नाही, कारण या महाराष्ट्रात आजच्या तारखेपर्यंत पाच वर्षामध्ये एकही धरण पूर्ण झालं नाही, परंतु माझ्या अपक्ष आमदारकीच्या काळात लिंबोटीचं धरण पूर्ण झालं आणि हजारो हेक्टर जमीन त्या धरणाखाली भिजते आहे. त्याचे आपण सगळेजण साक्षीदार आहात. आताच हेमंत पाटलांनी अतिशय मनाचा मोठेपणा केला. आमच्या दोघांमध्ये जो वाद होता तो वाद त्यांनी संपविण्याचा प्रयत्न केला. तोही वादा आणि अजितदादाच्या समक्ष केला की कलंबरचा साखर कारखाना येणाऱ्या दोन वर्षामध्ये सुरू करण्याची भूमिका घेतली. ही गोष्ट खरी आहे की माझा आणि त्यांचा वाद झाला. मी त्यांना सांगितलं होतं की ह्या ह्या भागात तुम्ही येऊ नका, पण ते ऐकत नव्हते. थोडंसं माझ्यापेक्षा वयाने लहान असल्यामुळे थोडा हट्ट जास्त होता, आता थोडा माझ्यापेक्षा पैसाही जास्त होता, त्याच्यामुळे हेमंत पाटलांनी हट्ट करून तो कारखाना घेतला. परंतु आता ते म्हणाले की दादा म्हणजे प्रताप दादा, दादा म्हणजे मुक्ती दादा नाही, नाही तर आता दादाचं फीक फार जास्त झाले. कोणी उठलं की पैसे देऊन दादा नाव लावायला. मी काय दादा फिदा नाव लावत नाही, फक्त हेमंत पाटील मला दादा म्हणतात, मी कधी दादा म्हणून घेत नाही. पण त्यांनी सांगितलं की हा कारखाना आता सुरू करायचा असेल तर हे सगळं तुमच्याकडे मी सोपून टाकतो, येणाऱ्या काळामध्ये सुरू झाला पाहिजे. आणि आम्ही दोघांनी मिळून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांच्याकडे आम्ही दोघं जणांनी गेलो आणि हेमंत पाटलांना त्यांनी सांगितलं दोन वर्षामध्ये हा कारखाना चालू करण्याचा शब्द तुम्ही द्या, वाटेल ती मदत आम्ही करायला तयार आहोत. ही भूमिका राज्याच्या नेतृत्वाने घेतली. म्हणून मी कलंबरच्या कारखान्यावर गेल्या पंधरा वर्षात या मंचावर पहिल्यांदा बोलतोय आणि मी बोलल्यावर तर केल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणाने सांगणार आहे. मित्रो, कामं केली, कामं केली, आम्ही काही उपकार केले नाही. तुमच्या ताकदीवर, तुमच्या आशीर्वादावर आम्ही सत्तेत जात गेलो, आमदार झालो, खासदार झालो, अनेक कामं केली. पन्नास वर्षामध्ये पर्यटन स्थळ आणि तीर्थक्षेत्रामध्ये एवढा विकास कोणी केला नाही, तेवढा विकास प्रामाणिक करण्याचं काम केलं. माळेगावला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून दिला, माळेगावला पर्यटन स्थळाचा दर्जा मिळवून दिला, माळेगावचं तीर्थक्षेत्र ब वर्गामध्ये गेलं. आणि आता माननीय मुख्यमंत्र्यांनी जी योजना यात्रा म्हणजे सुरू केली त्याच्यामध्ये कंधार तालुक्यातले दोन देवस्थान आणि नांदेड जिल्ह्यातले दोन देवस्थान आहेत. त्याच्यामध्ये रेणुका देवी गुरुद्वारा, खंडोबा आणि उमरजचं देवस्थान, एवढं ताकदीनं आपण काम करण्याचा प्रयत्न केला. ही कामं करत असताना नॅशनल हायवेची कामं, अनेक सिंचनाचे प्रकल्प आणण्याचे काम केले. त्या सगळ्या खोलामध्ये मी प्रत्येक वेळेस जातोय, सगळ्या खोलामध्ये मी जाणार नाही. हेमंत पाटलांनी ज्या पद्धतीनं हळदीवर प्रक्रिया होणारा कारखाना काढण्याची भूमिका घेतली, त्याच धर्तीवर कंधार आणि लोहा तालुक्यात सीताफळावर प्रक्रिया करण्याचा कारखाना काढण्याची भूमिका सर्वप्रथम आदरणीय अजितदादांनी मांडली आणि आपल्या जाहीरनाम्यामध्ये त्याचा उल्लेख केला आणि सांगितलं की हळदीच्या कारखान्याच्या धर्तीवर सीताफळावर प्रक्रिया करणारा कारखाना या तालुक्यामध्ये, कंधार आणि लोहा तालुक्यामध्ये केला जाईल अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. माझी आपल्याला विनंती आहे, आपला हा इतिहास आहे की जेव्हा प्रताप पाटील निवडणुकीला उभा राहतो तेव्हा जिल्ह्यातले सगळे एक होतात, तालुक्यातले सगळे एक होतात आणि प्रताप पाटलाला विरोध करतात. आणि जेव्हा हे सगळे प्रताप पाटलाला विरोध करतात, समोर बसलेली जनता तेवढ्या ताकदीनं प्रताप पाटलाच्या पाठीमागे राहते. हा आजपर्यंतचा इतिहास आहे आपल्या तालुक्यामध्ये. कोण या निवडणुकीत उभा आहे, कोण या निवडणुकीत उभा नाही, मी याच्यावर सांगणार नाही. पण तुम्हाला अतिशय नम्रपणाने सांगणार आहे की उद्याच्या चोवीस तारखेच्या नंतर जे जे या निवडणुकीत उभा आहेत ते पाच वर्ष तुम्हाला नमस्कार करायला सापडले तर माझं नाव प्रताप पाटील म्हणून ठेवू नका. कोणी पुण्याला पळून जाईल, कोणी मुंबईला पळून जाईल. अनेकांचे मुंबईत उद्योग आहेत, अनेकांचे पुण्यामध्ये उद्योग आहेत, एकही माणूस इथं थांबणार नाही. पण आम्ही निवडणुकीत हारलो तरी तुमच्या सोबत आहोत, निवडणुकीत जिंकलो तरी तुमच्या सोबत आहोत. आता काही लोकांना पैशाची खूप मस्ती आली. लोकांना असं वाटायला लागलं की आपण पुण्या मुंबईमध्ये जावं, पैसा कमवावा आणि या लोहा कंधार मतदारसंघाची प्रयोगशाळा करावी, म्हणून काही मंडळी पैशाच्या जोरावर राजकारण करण्याची भूमिका घेत आहेत. अरे पैशाच्या जोरावर जर निवडणुका जिंकल्या असत्या तर टाटा बिर्लाचे नोकर आमदार खासदार झाले असते, त्याला तुम्ही यायची गरज पडली नसती. परंतु आम्ही पाच वर्ष दहा वर्ष पूर्ण आयुष्य तुमच्या सुखादुखामध्ये राहणारी मंडळी आहे. मी पाच वर्ष म्हणून खासदार म्हणून तिकडे गेलो तरी तुमचे संबंध आम्ही कधी तोडले नाही. थोडासा माझा संपर्क कमी जरी झाला तर माझी मुलगी असे, माझा मुलगा असे, माझी सून असे, माझी बायको असे, माझे पुतणे असतील, हे सगळे सुखादुखामध्ये तुमच्या राहत होते. जर पैशाच्या ताकदीवर निवडणुका लढवत असतील तर तुम्ही आमच्या सुखामध्ये सुखादुखात आणि आम्ही तुमच्या सुखादुखामध्ये यायची गरज नाही. केवळ पैसे आणायचे आणि निवडणुका लढवायचं हा नवा पहिला ह्या मतदारसंघामध्ये निर्माण आहे. हे तुमचं माझं नातं गेल्या तीस पस्तीस वर्षापासून नातं आहे. अनेकांनी उल्लेख केला, प्रताप पाटील एका दिवसामध्ये या ठिकाणी उभा टाकला नाही. प्रताप पाटलाला मोठं करायला तीस वर्ष तुम्हाला कष्ट करावं लागले, तुम्ही पाठिंबा दिला, तुमच्या पाठिंब्यावर प्रताप पाटील तीस पस्तीस वर्ष झाला राजकारण करतो. मग तुम्ही हे रोपटं लावलं, तुम्ही हे रोपटं मोठं केलं, आता रोपटं सावली द्यायच्या तयारीत आहे.
तर काही लोक त्याच्यावर कुऱ्हाडीचा घाव करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही लावलेलं रोपटं तुमच्या डोळ्याच्या देखत कोणाला तोडू देणार आहात का, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती राहणार आहे. खूप मला बोलता येईल, पण तुमची परीक्षा मी अधिक वेळ घेणार नाही. पाच वाजता आपण दादाची सभा या ठिकाणी जाहीर केली. पाच वाजल्यापासून आपण या मैदानावर आहात आणि आता रात्रीचे नऊ वाजले. काही ठिकाणी असं होते की जी माणसं रोजाना लावून आणतात ना, खालून लोक सांगतात टाळ्या वाजवा, ते लोक म्हणतात आम्हाला येऊन बसायचे पैसे दिले, टाळ्या वाजवायचे पैसे दिले नाही. आणि अशी परिस्थिती इथं निर्माण झाली. माझी आपल्याला खूप खूप विनंती आहे. आता माझं बघा राजकीय कॅरियर कसं आहे, वरच्याही मंडळीला माहित व्हावं म्हणून सांगतो, माझ्या आयुष्यामध्ये संघर्षाशिवाय दुसरं काही मिळालं नाही, पण मला जे मिळालं ते तुमचे आशीर्वाद मिळाले. जिल्हा परिषदेच्या निवडणुका मी एक पंजा या निशाणीवर लढल्या. विधानसभेची निवडणूक शिलाई मशीनवर लढली. दुसरी विधानसभेची निवडणूक कब्बशीवर लढली. तिसरी विधानसभेची निवडणूक धनुष्यबाणावर लढली. चौथी लोकसभेची निवडणूक कमळावर लढली. आता शिल्लक होती घड्याळ, आता ती घड्याळ घेऊन या मतदारसंघात आता आता माझ्यासाठी चिन्हच शिल्लक नाही, सगळ्या चिन्हाचा कोरम होऊन गेला. आता माझी आपल्याला हात जोडून विनंती राहणार आहे, तुमच्या मनामध्ये जे आहे ते अजितदादा केल्याशिवाय राहणार नाही. आणि अजितदादांनी वादा दिलेला आहे, म्हणून अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी, आपल्या राष्ट्रीय नेतृत्वाला ताकद देण्यासाठी कंधार आणि लोहा मतदारसंघातून घड्याळीच्या समोरचं बटन दाबून मला आशीर्वाद द्या. उद्याचे दहा दिवस तुम्ही माझ्यासाठी काम करा, उभं आयुष्य तुमच्यासाठी काम करायला मी तयार आहे, एवढे या ठिकाणी सांगतो. अनेक अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं समोर येत असताना अनेक गोष्टीचा मी उल्लेख करेन. आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहू, एवढ्या शांततेनं त्या ठिकाणी सभा ऐकली, आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.